नमस्कार मित्रांनो, चला तर आता आपली बकर मित्रांनो आता खायला काय नाही, अशीच आपली बकर हिंडत आहेत मित्रांनो. काय खायला नसल्यामुळं बकरांचं पण खूप हाल आहे मित्रांनो. हा काय खंडू, कसं काय आज बकरा आल्यामुळं कसं काय वाटतंय?
भारी वाटत आहे आज.
हा.
भारी वाटत.
हा काय प्यायला पाणी प्यायला बाटली पण आणली काय संग?
बाटली रानात पाणी का पावसाळ्यात?
ते आता खूप कडक मित्रांनो उन्हाळा झालेला आहे. आज खंडू आला बकरांक म्हणून आज आपल्याला खूप मदत झाली नाही का खंडू? आज बकरांक कसं काय वाटतंय, वातावरण कसं आहे बकरा खंडू?
आता काय एवढं वातावरण रानात काय हिरवं नाही, त्यामुळे जरा वेगळंच वाटत आहे.
पण आज आनंद बिनंद वाटतो का नाही बकरा, तुला मजा बिजा येते का नाही?
चांगलं आहे तसं वातावरण.
ते कुत्री पण दर दिवस मित्रांनो आपल्या बकरांसंग येत असतात मित्रांनो. ते एक आपल्या जीवनाला आधार आहे मित्रांनो. कुत्र्या असणं हे खूप गरजेचं आहे. कुत्रं असन रात्री रित्रीचं खूप मित्रांनो वाघा फिगाचं पण खूप बेव असतं, त्यामुळं कुत्रं हे पाहिजेच आपल्याला मित्रांनो. या कुत्र्याचं नाव आपल्या बंट्या आहे बरं का. आई आहे, बकरा आलेला आहे आणि आज खंडू पण आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता कुत्री पण आपली तिन्ही आलेली आहेत, हाय ना खंडू? हा.
आली तर ना, रोजच आपल्या सोबत आहे बकरा.
कोणता?
बंटे आहे, मोरा आहे.
हा ना.
लाले आहे.
मित्रांनो, आपले तीन कुत्रे आहेत, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, राना माळात वेगवेगळे प्राणी पण येत असतात. चला तर मित्रांनो, आता आपल्याला पाण्यावर निघालो आपण. पाहू शकता खंडू पुढे. आता आपल्याला बकर पाण्यावर न्यायचे आहे. पाहू शकता मित्रांनो, आपल्याला रस्ता क्रॉस करायचा आहे खरं तर. खंडू, झाला रस्ता क्रॉस काय? आता पाणी पाजायला लागेल ना पहिले आपल्याला. आता पाटाला पण पाणी आलं भरपूर हा. मित्रांनो, आपण पाण्यावरती आलो होतो, पाणी अगदी चारीच बंद झालं वाटते. आता चला त्या तिकडं आपल्याला पुढं पाजावं लागतील. पाणी इथं पिता जायचं नाही, मग फुल भरून चालल्यावर पिता येत होतो बकराला मित्रांनो, पण आता बरंचसं खोल गेलं, मग बंद झालं चारीचं. पाहू शकता मित्रांनो, अशी गाय आपली पाणी पित आहे. काय पाहू शकता, इथे गव्हाणीत पण बकरं काय पाणी पित आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या गायांसाठी बांधलेल्या. पाहू शकता आपली गाय पण आता इथं पाणी प्यायला आली आहे, पाहू शकता.
शकता मित्रांनो, आता आपली बकरं फ्लॉवरमध्ये आली आहेत. आता मस्तपैकी फ्लॉवर आपली बकरं मित्रांनो खात आहेत. मित्रांनो, आज दिवसभरात तर तुम्हाला आपण रानमाळ भटकंती केलेली आपण तुम्हाला दाखवलेली आहे. नक्की आपल्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.